भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठीला ज्येष्ठा गौरी आवाहन केले जाते. गौरीला आदिशक्तीचे रूप मानले जाते. गौराईचे शुभमुहूर्तावर आगमन करून तिचे पूजन केले जाते. सगळीकडे भक्तिभावमय वातावरणाचे उत्साह असतो आणि गणपतीच्या काळात गौरीला विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रातील विविध भागात विविध पद्धतीने तिचे पूजन केले जाते. काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणतात तर काही ठिकाणी गौरी, गौराई असं संबोधलं जातं. तर गौराईची सजावट कशी करायची, डेकोरेशन कसं करायचं हे प्रत्येकाच्या मनात विचार चालू असतील आणि विशेष म्हणजे गौराईला वेगवेगळ्या पद्धतीने कसं तयार करायचं हा सर्वांच्या मनात विचार असेल. तर यावर्षी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गौराईला सहावारीपासून ब्राह्मणी काष्टा पेशवाई साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. नऊवारी काष्टा किंवा पेशवाई साडी कशी नेसवायची म्हटलं की आपल्याला असं वाटतं खूप कठीण असेल, पण काहीही कठीण नाही. तुम्ही अगदी एकट्याने सुद्धा पाच मिनिटात अशा प्रकारची साडी नेसवू शकता.
नमस्कार, आज आपण गौराईला अगदी साध्या सोप्या पद्धतीने ब्राह्मणी साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. थोडीशी आधी तयारी करून ठेवली तर अगदी गौराई बसवायच्या वेळी तुम्ही पाच ते सात मिनिटात गौराईला ब्राह्मणी पद्धतीची साडी नेसवू शकाल. तर सोप्या पद्धतीने नेसवलेली आहे, अगदी कोणीही नेसवू शकेल एवढी सोपी साडी आहे. तर चला पाहूया गौराईला साडी कशी नेसवायची.
एक स्टँड लागणार आहे आपल्याला, त्याच्यानंतर गौराईची बॉडी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, त्यानंतर काठपदराची साडी, सेफ्टी पिना, गौराईचे दागिने. सुरुवातीला आपण पदर करून घ्यायचा. अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट करून घेतल्या आणि त्याला प्रेस करून घेतली. ते प्लेट जे आहेत ना त्या दोन्ही साईडने प्रेस करून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पहा, ही मागची बाजू आहे आणि ही जी आहे ती ही सरळ बाजू आहे. आता या साईडनेही मी प्रेस करून घेतली आणि इकडून पिना लावून घेतल्या. म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळी साडी नेसवू त्यावेळी साडी आवरणं सोपं जातं.
दाखवल्याप्रमाणे आपण पिन लावून घेतलेले. पहा, अशा प्रकारचा पदर काढलेला आहे. हे पहा, आपण पिन लावलेले, इथे एक मी पिन लावली, इथे लावलेली आहे, त्यानंतर इथे आणि इथे अशा मी चार पिनात लावलेले आहेत. एवढा पदर काढून घ्यायचा साधारणतः, म्हणजे तुमच्या गौराईची उंची किती आहे साधारण एवढा पदर काढून घ्यायचा. एवढ्याला पिन लावली. आता काय करायचं, हा जो काठ आहे हा वरती आला पाहिजे म्हणून आतला जो पदर आहे वरती नेसवायचा. आता हा पदर झाला, इथे एवढी पुन्हा एक हात साडी सोडायची आणि इथे तुम्ही पिन लावू शकता. तर इथे मी पिन लावून घेते. हे पहा, हा वरचा पदर आहे, नेसता पदर आहे, म्हणजे वरची बाजू आहे. इथे एक हात सोडलं म्हणजे एवढं पिन लावल्यानंतर आणि आपण इथं पिन लावून घेतोय की जेणेकरून आपण इथं आल्यानंतर निऱ्या घालायच्या थांबू. आता हाच वरचाच पदर घ्यायचा आहे. साडी अशी करून पाहायची की तुम्हाला सरळ येते. कधी कधी काय होतं की आपण साडीचा पदर वगैरे करून घेतो आणि साडी उलटी होते, म्हणून आधी लावून पाहायचं की हा जर पदर करून झालेला आहे तुमचा हा व्यवस्थित, तर मग इथूनच आपण असे वरचा पदर बघायचा, वरच्या साईडचा बॉर्डर, आणि मग अशी लावून पाहायची डाव्या साईडला घेऊन किती व्यवस्थित आहे का. एक हात साडी सोडा. आता इथून मोठे मोठे निऱ्या घालायच्या. मग निऱ्या घालताना मी काय करणार आहे, अशी मोठे जेवढी येईल ना प्लेट, म्हणजे या अंगठ्यापासून ती ह्या बोटापर्यंत अशी मोठी निरी येते, म्हणून मी अशा प्रकारे मोठ्या निऱ्या घालणार आहे. अगदी पटकन होतं आणि इथे ही पिन आली की आपण इथे थांबणार आहोत बस. आता पहा इथपर्यंत निऱ्या केलेल्या आहेत. आता ह्या निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. मोठ्या मोठ्या घातलेल्या आहेत पहा, प्लेट सारख्या येतात निऱ्या. ह्याच्यात पाहू शकत असाल तुम्ही प्लेट कशा असतात त्याप्रमाणे निऱ्या येणार या. आता ह्या निऱ्या आहेत ना, ह्या वरच्या साईडने व्यवस्थित करून घ्यायच्या. कोणाची मदत घेऊ शकता किंवा एका हातामध्ये अशा निऱ्या करून असा सपोर्ट घेऊन उचलून घ्यायच्या. एकदम प्लेट कशा येतात तशा करून घ्यायच्या. आणि आता इथे वरती इथे पिन लावून घ्यायची. पिन लावताना मोठी लावायची, म्हणजे काय होतं साडी आपली बिलकुल हलत नाही. तर असे झाल्यानंतर निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि आपण पदर आता ही जी बाजू आहे ह्या सुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या, एकसारख्या आल्या पाहिजेत. केल्यानंतर इथे एक पिन लावायची, इथे पण आपण पिन लावू, नंतर पिन आपण हे काढून घेणार आहोत.
या साईडला इथे एक पिन लावली. आता इथे एकसारख्या निऱ्या करून घेतल्या आणि बाहेर काढून घ्यायच्या निऱ्या सगळ्या.
आणि इथे पण पिन, म्हणजे थोडंसं ठेवलं, एक साधारण दोन वीत एवढी साडी ठेवली आणि मग आपण इथे इथे एक पिन लावली.
पिन लावल्यानंतर एका हाताने साडी उंचावर धरून दुसऱ्या हाताने विरुद्ध दिशेच्याही निऱ्या व्यवस्थित करून हाताने हलक्याशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे साडीचा घेर अतिशय सुंदर दिसतो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे हाताने प्रेस करून घेतल्यानंतर आपली साडी नेसवण्यासाठी तयार झालेली आहे.
हे पहा इथे एक पिन लावलेली आहे मी. लावताना अशी आडवी लावायची, इथे लावल्यानंतर मध्यभागी. आणि ह्या पिन ह्या ज्या आहेत प्लेट ते मी अशा काढून घेतलेल्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ प्लेट आलेत आपल्या, फक्त नऊ प्लेट आलेले आहेत. आणि ह्या सर्व मी अशा ओढून घेतल्या आणि त्यानंतर मी इथे पिन लावलेली आहे पहा, इथे मध्यावर्ती साडीच्या. आणि आता ह्या प्लेट आहेत ह्या अशा करून घ्यायच्या पूर्ण, प्रत्येक प्लेट आपली काढून येत आली पाहिजे अशा प्रकारे. अशा करून घ्यायच्या पहा.
आता सर्व तयारी झालेली आहे. गडवंचीच्या मागे जायचं. आणि ज्या गडवंचीला मी पेटीकोटही घालून घेतलेला आहे, म्हणजे आपली साडी व्यवस्थित दिसते. आणि ज्याप्रमाणे आपण डाव्या साईडला पदर घेऊन नेसतो त्याचप्रमाणे गडवंचीमध्ये नेसता पदर खोचून घेतला, मागे जाऊन उरलेल्या ज्या निऱ्या आहेत त्या खोचून घेतल्या
आहे, त्याच्यामुळे साईडला ठेवून द्यायचा. आणि आता मागे जाऊन व्यवस्थितपणे खोचून घ्यायची साडी पाठीमागून करून. आणि इथे आपण काय केलेलं आहे, इथे पिन लावलेली आहे, त्याच्यामुळे ही वरची पिन ही अशीच ठेवायची आणि साडी एकसारखी करून घ्यायची. आता आपण नऊवारी घालणार आहोत तिला, म्हणजे काष्टा साडी घालणार आहोत पेशवाई, म्हणून आपण काय करायचं, ह्या साडीला न करता आपण इकडे करणार आहोत, नाही तर मोस्ट ऑफ इकडे पिन असतात, तर याचं तोंड आहे आपण इकडे केलेलं आहे. आणि ही जी साडी आहे ती गडवंचीमध्ये घालून घ्यायची. आपण या साईडला केलेलं आहे, मोस्ट ऑफ अशा असतात गोल साडीला, पण आपण ही साडी पेशवाई नेसवतो त्याच्यामुळे निऱ्या आपण इकडे केल्या. तर हाईट बरोबर करून घ्यायची, निऱ्या एकसारख्या घ्यायच्या, याच्यावरती आपण बॉडी ठेवायची. आणि हा इकडचा पदर आहे आपण असा काढलेला आहे, पहा इथे आहे. पहा हा पदर मी थोडासा आत घातला आणि मग हात ठेवला, म्हणजे काय होतं हा पदर फिक्स होऊन जातो, आपला पदर बिलकुल निघत नाही.
आता दुसरा हातही लावून घेतला. पदराला पिन लावल्यामुळे पदर इझिली बाजूला करता येतो. अशा प्रकारे दुसरा हातही छानपैकी लावून झालेला आहे. आता साडीच्या किती प्लेट झाल्यात त्या मोजून घ्यायच्या आहे.
आणि नऊ निरे आहेत, त्याच्यातले चार सोडायच्या इकडे आणि पाचवी मधली निरी घ्यायची. मधली निरी
बरोबर मधली निरी काढून घेतली, हाताने थोडीशी झटकली आणि आता हे निरी आपण वरती खोचून घेणार आहोत. पण त्याच्या आधी जेवढी आपली किनार आहे त्या किनारीच्या मापाच्या आतल्या साईडने दोन ते तीन प्लेट पाडून घ्यायच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
ज्याप्रमाणे पेशवाईला मध्ये चुन्या असतात त्याचप्रमाणे हाताने व्यवस्थित साडी सेट करून घ्यायची आणि वरती कमरेच्या ठिकाणी तुम्ही पिन लावू शकता, पण मी घडवंचीमध्येच साडीची किनार खोचून घेतली. आणि पहा किती सुंदर रीतीने पेशवाई खोपा तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे पेशवाई साडी नेसली जाते त्याचप्रमाणे पहा चुन्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर साडीचे दोन्ही किनारे एकसारख्या दिसाव्यात म्हणून एकसारख्या धरून त्याला पिन लावून घेतली. पिन लावताना मागची थोडीशी साडी पिनमध्ये येईल अशी पिन लावली. त्यानंतर शेवटच्या टोकालाही दोन्ही टोकं धरून एक पिन लावली. पिन लावल्यामुळे साडी बिलकुल हलत नाही, अगदी फॅन जरी चालू केला तरी व्यवस्थित राहते साडी. त्यानंतर दागिने घालून घेतले आणि अशा प्रकारे अवघ्या पाच ते सात मिनिटात आपली पेशवाई साडी नेसवून झालेली आहे. आणि गौराई पहा किती सुंदर दिसते. फार वेळ लागत नाही, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी नेसवत असाल साडी तरी अशा प्रकारे छान चापून चोपून साडी नेसवू शकता. तर गौराईला साडी नेसवण्याची व्हिडिओ आवडली ना? आवडली असेल तर या वर्षीच्या गौरीच्या सणाला अशा पद्धतीने पेशवाई साडी नेसवून पहा. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा प्रकारे गौराईला साडी नेसवता येईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर खरंच युजफुल वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. गौरी गणपतीच्या सणाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.